दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच नाशिककर एका मागोमाग एक भीषण घटनांनी हादरला आहे. केवळ एकोणऐंशी दिवसात तब्बल दहा खुनांच्या घटनांनी Nashik शहर धास्तावलंय. होय, दहा खून. आणि हे सगळं घडलंय Nashik शहराच्या हृदयात वेगवेगळ्या police ठाण्यांच्या हद्दीत. अशा घटनांमुळे नाशिकच्या रस्त्यांवर भीतीचा गडद काळोख पसरला आहे. नमस्कार, मी रेणुका देशपांडे, तुम्ही बघताय दक्ष न्यूज. शहरात खून, अपहरण, दरोडे, टोळीयुद्ध, गुन्हेगारीला उधाण आलेलं आहे. जणू नव्या वर्षासोबत शहरात खून सत्रास आरंभ झाला की काय अशी शंका नागरिकांना येऊ लागली आहे. पोलिसांची गस्तीची गाडी फिरते, आरोपींना अटकही होते, पण तरीही गुन्हेगारीच्या मालिकेला अंत नाही. नाशिकच्या गल्ल्यात आणि चौका चौकात टोळ्यांचे राजकारण सुरू आहे. भाईगिरी करणाऱ्या टोळ्यांनी शहरात पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे. कायदा सुव्यवस्था कोलमडली आहे का? नागरिकांमध्ये संताप आहे, भीती आहे, अस्वस्थता आहे. शहरातील अवैध धंदे, मटका, जुगार, दारूच्या अड्ड्यांना मिळणारं संरक्षण या सर्व गोष्टींना जबाबदार कोण? यंत्रणांची निष्क्रियता की सत्ताधाऱ्यांचा मूक पाठिंबा? शहर असुरक्षित झालंय. महिला आणि मुलींना घराबाहेर पडताना धडधडतंय. रात्री अपरात्री रस्त्यातून जाणं धोक्याचं ठरतंय. शहरात वॉश आउट मोहीम राबवा. नागरिकांच्या या आवाजाला आता अधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी किती गंभीरतेने घेतलंय. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली काही मोठ्या कारवाया झाल्या, पण खून थांबत नाहीत, टोळी युद्ध थांबत नाही. नाशिककर विचार करताय, किती दिवस असंच सहन करावं लागणार? आता वेळ आहे कठोर पावलं उचलण्याची, कारण जर आत्ताच कारवाई केली नाही तर उद्या नाशिकच्या इतिहासात ही गुन्हेगारी आणखी काळी नोंद बनून राहील. नाशिकच्या रस्त्यांवर पुन्हा सुरक्षेचा उजेड येणार का, हे येणारा काळच सांगेल. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.